कसलं भारी वाटतंय ना. ओ my God. सात आठ किलोच असतं, सहा सात आठ किलो.
माझा फोन पाण्यात गेलेला.
Hello everyone, welcome back to my channel. सिक्सचं resolution केलं होतं की मी जास्तीत जास्त टाईम माझ्या फॅमिलीसोबत स्पेंड करणार. सो मी चाललेली आहे माझ्या फॅमिलीसोबत कोकणला आणि ही आमची गाडी आलेली आहे. आता आम्ही सामान ठेवतोय आणि आता आम्ही निघालो आहे थेट कोकणला. ये let's go.
Morya.
Morya,
Chhatrapati Shivaji Maharaj की.
Jai.
Few moments later.
यातून येऊ शकते, बघायचंय का?
हम्म.
बारीक व्हायचा फायदा गाय. तुम्ही बसा, तुम्हाला नाही घेणार.
ए उघड आहे, मी नाही मागू शकत याच्यात.
कसं आहे, एवढी ह्याच्यात आली. ए ये, तू पण ये ह्याच्यात.
नाही धरे, उघड आहे.
एवढी ह्याच्यात हा ये की ये.
अगं माझा हात पण नाही मावणार.
ये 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 येडी कशी येशील का तरी, इतका ढोली ढोल हत्तीचं पिल्लू असल्यावर.
आता येऊ शकते.
Control. Control.
<laughs>
हा हे
हा नाही, हिने मला चॅलेंज दिलं तेवढ्यात मावायचं.
तर विनर मीच झाली.
आणि अशा प्रकारे सुरू झाला आहे आमचा कोकण प्रवास. खूप मस्त मस्त घाटातून, एकदम निसर्गाच्या सहवासातून आम्ही हा प्रवास करत पोहोचलो आहे, ऑलमोस्ट पोहोचलो आणि आता कलिंगड घ्यायला थांबली आहे.
हे बघ कलिंगड कसले आहेत.
याला याला बोलतात अगस्त्य कलिंगड. म्हणजे आपल्या इकडे असे आडवे असतात ना, तर हे असं गोल गोल एकदम असे मोठे मोठे गोल गोल. आणि भू कसले हेवी आहेत. आणि एक कलिंगड असं सात आठ किलोचं असतं, सहा सात आठ किलो. आणि ते पस्तीस रुपये किलो अशा ह्यांनी कलिंगड. नाहीच ना? We have finally reached. आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि हे आहे आमचं स्टेकेशनची प्लेस आणि इथे सरळ माझ्या मागे आहे beach. Oh my God, I am so happy.
काय आहे ते?
हा
काय आहे ते पळतंय ते काय आहे?
बैल गाय बैलच वाटतं, बैलगाडच म्हणते. ये आता पटकन फ्रेश होऊयात. जेवणाची सोय केलेली आहे, जेवण करूयात. लव यू. मस्तपैकी नारळाच्या झाडाखाली बसून जेवायचं.
हे कोकणात ड्रेसिंग बघा हिच आणि हिच.
हॅलो गाईज,
आणि डायरेक्ट बीच.
बीच. ए जरा रिलॅक्स व्हायला आम्ही असे कपडे
हा, कसलं भारी वाटतंय. हा, छान वाटतंय.
बाळाला जो जो रे जो बाळा. लहानपणी नाही जो जो केला.
काय काय काय
<laughs> असं वाटतं आपण जुन्या काळात आलोय ना.
हम्म तुमची वेशभूषा बघून तर तसंच वाटतंय.
It's our Konkan outfit, chill वाला.
सो टाइम आहे आता जेवायचा. अं, रमाना असं सांगितलंय की इथलं जेवण सगळ्यात बेस्ट असतं. सो बघूया.
आता आम्ही आलोय, पण आता आम्ही पहिलं आमचं जे मील आहे ते चिकनच ठेवणार आहे, कारण का संध्याकाळपासून आम्ही आता कंटिन्यू फिश खाणार आहे. सो आम्ही म्हटलं आलोय तर थोडं लाईट चिकन थोडंफार खाऊ आणि संध्याकाळी फिश खाएंगे.
ना भिडू.
गरम गरम चिकन.
मस्तपैकी पेटपूजा झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय हर्णे बंदरावरती फ्रेश फ्रेश फिश आणायला. आणि माझा अवतार दिसतोय, मी काहीच आवरलेलं नाहीये, पण मी ठरवलंय काय आवरायचं वगैरे नाही आज.
वाव.
आज मस्त चिल करायचं, खायचं प्यायचं, आराम करायचा आणि एकदम चिल करायचं. नो मेकअप, नो आवरावरी, नो रील्स.
बस.
पण आता मी व्लॉग तरी करते, म्हटलं ॲटलिस्ट तुमच्यासोबत शेअर करावा व्लॉग. आणि आता आम्ही चाललो हर्णे बंदरवरती, तिथे साडेचार वाजता लिलाव चालू होतो फिशचा, फ्रेश फिश फिशेसचा. सो आम्ही आत्ता पाच वाजलेत, अर्धा तास लेट आहे, पण आता जातो, बघू काय मिळतंय. तुम्हाला पण दाखवतो कसं असतं. अब होने वाला है सनसेट. कसला मस्त व्ह्यू आहे. आणि आम्ही पोहोचलो आहोत हर्णे बंदरला फिश घ्यायला.
येस, काय नजारा आहे.
गाडी इथंच लावू.
हा, इथं. ओके.
वाव. आता आता नीट खाऊ, आज कोणता सहन करायला लागतोय त्याला. I don't like this.
हे काय
डिझेल डिझेल चालवलंय त्यांनी.
डिझेल का? संध्याकाळी बोटसाठी.
बोटी नाहीत का जात आतमध्ये?
हा,
इकडे इकडे.
हे निवडायला घेतलं का इकडे?
ते निवडाय घेतलं त्यांनी.
कसलं भारी वाटतंय ना. ओ my God, टेक्साची आठवण येते मला. आज मी आलतो फिश घ्यायला. कसं बोलता रे बाबू तू बोल इसके जैसे.
आज मी आलतो फिश घ्यायला.
हॅलो हॅलो
हॅलो एव्हरीवन, आणि आज मी आलोय सुरमई खायला.
ए प्रतीक, हम्म, तू काय खाणार?
कोलंबी.
तू पंधराशे बोल, तू बोल ना कितीला देणार ते. तू बोल ना, तू बोललेस दीदी दिलेस नाही. तू बोल कितीला पाहिजे, तुम्ही सांगितलं किंमत.
किती भारी मेलो.
बोला मग किती वाटे पाहिजे तुला कोलंबीचे? हे पंधराशे रुपये देशील, बाराशे देशील, शेवट बाराशे. ही कोलबी आहे दोन वाट्याने, शेवट बाराशे रुपये दे.
ताई बाराशे.
मग अजून किती बोलू? हजारातला कोलबी दोन वाटे आणि मग बाराशे बोलू शेवटी. काही नको, अकराशे रे. माझ्या मुली बोलू नको, माझ्या पोरी शंभर
अकराशे
नाही, हजार. बाय शंभर रुपये.
बोल.
काय मला खरेदी नसेल माझ्या मुली
काय काय इकडे कोकणात कोकणात
पैसे देते नाही, मी देते. बापरे नाही मावशी, पंधराशे
काय बोलला तिथे?
नाही बाराशे रुपये.
नाही
नाही,
बोल की काय अर्जंट असेल तर बोल ना.
आपल्याला काय फिरायलाच नाही लागलं, ते काय फिरायलाच नाही लागलं, पहिल्या ह्याच्यातच झालं. आय- म्हणजे आम्हाला माहित नाही की अजून आज स्वस्त मिळाले असते नसते, पण इथंच आम्ही हजार रुपयामध्ये अकराशे मध्ये अ, सहा पॉम्फ्रेट आणि खूप सारे बोंबील घेतले. खूप सारे बोंबील घेतले. तर ते तुम्ही सांगा की आम्ही बरोबर प्राईसमध्ये घेतले का नाही, पण इथल्या लेडी खूप स्वीट असतात, मला दरवेळेस आवडतं. म्हणजे जर त्यांच्याकडून वाकडात गेलं तर विषय एंड, पण त्या खूप प्रेमाने बोलतात सगळ्यांना. आता ते जे कोळंबीस ना प्रॉन्स, तर ते क्लीन करायला चाललो आपण. तुम्ही कधी आलात ना कोकण साईडला तर बंदरला साडेचार वाजता चालू होतं लिलाव, तर त्याच्यात जाऊन तुम्ही तिला म्हणते साडेचार वाजता यायचं, एकदम माल आलेला असतो.
फ्रेश वाटते का? बाय ताजा आहे माल. ताजीच आहे.
ते मधलं हे पण द्या. ह्या आजी आल्यात बोलवायला की नाही का ये तुला मोठी कोळंबी दाखवते.
आई बाई, एवढा मार्केट खूप लागतं.
कितीला आहे?
ही दोघाची चौदाशे. खूप कमी करून देईन, तू बोल काय.
नाही, आता घेतला.
सगळी सातशे देत आहे.
हा.
प्रतीक, हा तू खाता नाही का? आपण घेऊ.
हो, नको.
जरी जागे फोटो घे फोटो. हाय पापलेटवाली, होशील का माझी नवरी? खूप भारी मज्जा येते आणि आता it's a different feeling, I can tell you. म्हणजे असं फिश मार्केटमध्ये यायचं आणि एकदम फ्री, एकदम फ्रेश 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 फिश आणि सगळ्या ज्या हे असतात ना, कोळीन बोलतात I guess त्यांना, तर त्या सगळ्यांना काय येत आहे इकडे, येत आहे बेबी इकडे ये, असं करतात आणि खूप प्रेमाने बोलतात. <laughs> भारी वाटतं. हे आहे मागचं फिश मार्केट. आणि आज मला अर्थ कळला मच्छी मार्केट असं जास्त केलं बडबड बडबड करतात तेव्हा ते तुम्ही काय मच्छी मार्केटमध्ये आलाय का असं का बोलतात. ॲक्च्युली इथं खूप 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 जास्त केओस आहे. बडबड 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 चाललंय सगळ्यांची. साडू किधर जाडो? आणि it's almost done. Oh no no, it's not almost done. फरमाईशवर मी तिला देते काला कच्छा. कसं काय कोण इतक्या वासात काला कट्टा खाऊ शकता, पण माझी मावशी खाऊ शकते, ही तिला आवडतात.
जलवा है हमारा यहाँ.
हे जर ऐकलं ना तर मला फटके बसणार आहेत. नको मला, मी नाही खाऊ शकत. नको नको. सांग बरे कसा आहे गोळा?
तीन दिले.
मस्त आहे.
बांधलेली.
टन टडन टडन, ही मछली हाय मोठी. चाललेले आहे फिशिंग करून. आणि अरे काका कुठे गेले आपले? हे बघा काय आणलेलं आहे माझ्या लाडक्या बहिणीने समुद्रात जाऊन गोळा करून. आम्ही तिकडे फिश फिश साठी बार्गेनिंग करत बसलो आणि इकडे बघ काय गोळा करत बसले.
ये देखो.
मज्जा आली का?
खूप मज्जा, खूप. माझा फोन पाण्यात गेलेला.
खरं?
आम्ही चप्पल इथे काढले आणि तिकडे पाणी होतं आणि नंतर मावशी बोलली, अगं पाणी वाढलंय का? तर फोन पाण्यात.
आयुष, मग झाला का सुरू?
हे बघ, हे पण बघ, हे पण बघ.
काढणार की मासी काय तुम्ही.
हम्म.
आणि दिस वन,
आजी कसं वाटतंय? कसं वाटतंय?
दिस वन.
वाटतंय का बरं? हो मॅडम.
आणि हा पण बघ ना.
हा हा आवडला. नाही तो वेगळा आहे जरा.
हा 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 एक आहे. हा जो सगळ्यांना आवडला.
मला तो आवडलाय. हा
हा हा सगळ्यांना आवडला आणि हा एक.
नाही, आणि हे आमच्या छोट्या मावशीचं कलेक्शन.
आम्ही दोघीच गेलेलो आम्ही दोघीच गेलेलो आणि आम्ही खूप सारी मज्जा केली आहे.
हाय, चहा प्यायचा?
नाही.
घ्या आता का थोडा तरी.
नाही तर खूप नको त्या गोष्टी मनावर घ्यायला.
सोनू माऊ हाय, लाईट मध्ये लाईट मध्ये माऊ सोनू ओ ग कोणती फिशी द्यायची?
माऊ.
फिशी खायची तुला? फिशी खायची माऊली?
तुझी खाऊनच तर मोठं झालोय आणि मी माऊ नाही म्हणून.
माऊ माऊ ओ गो डोळ्यात पड गेलास.
पुरुष आहे मी, पुरुष.
थांब.
दीदी बघ संपेच्या का जरा.
एक नंबर.
मस्त केलं.
एक नंबर. आणि अशा प्रकारे आमचं इथे होममेड फिश आलेला आहे.
First time eating.
मांदेली.
या.
मी नाही कोली
डोलिया डोलीन मुंबईच्या किनारी.
नाही घालते मी. तुम्ही पण या खायला, तिथूनच बघा.
म्हणजे अतिच पॅनिक झाले, सगळ्यांना हार्ट अटॅक आला असताना बघून.